कथा बुद्ध आणि सत्याचा आरसा. नमस्कार मित्रांनो, आजची कथा आहे एका अशा माणसाची जो स्वतःला सगळ्यात शहाणा समजायचा, पण ज्याला स्वतःचं मन कधीच दिसलं नव्हतं. आणि ही कथा आहे भगवान बुद्धांची, ज्यांनी त्याला आरसा दाखवला. हा आरसा काचेचा नव्हता, तो होता सत्याचा. डोळे मिटा, श्वास शांत करा आणि चला या कथेत प्रवेश करूया. वाराणसीचा विद्वान. वाराणसी नगरीत एक प्रसिद्ध विद्वान राहत होता. त्याचं नाव रुद्रक. वेद, उपनिषद, शास्त्र सगळं त्याला पाठ होतं. लोक दूरदूरून त्यांच्याकडे प्रश्न विचारायला यायचे. तो अभिमानाने म्हणायचा, माझ्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. पण त्याच्या आयुष्यात एक गोष्ट होती, शांती नव्हती, समाधान नव्हतं. रात्री त्यांचं मन अस्वस्थ असायचं. अहंकाराची भिंत. रुद्रक कोणाचं ऐकत नसे. जर कोणी वेगळं मत मांडलं तर तो हसून म्हणायचा, तुला काही कळत नाही. हळूहळू लोक त्याच्यापासून दूर जाऊ लागले. ज्ञान वाढलं, पण माणुसकी कमी झाली. एका रात्री तो स्वतःलाच विचारतो, इतकं ज्ञान असूनही मन अशांत का आहे? बुद्धांची चर्चा. एक दिवस रुद्रक ऐकतो, श्रावस्तीला एक गौतम बुद्ध नावाचा संन्यासी आहे, जो लोकांना शांती शिकवतो. तो हसतो, माझ्यापेक्षा जास्त कोण जाणत असेल? पण आतून कुतूहल जागं होतं. तो ठरवतो, मी जाऊन त्यांना प्रश्नांनी हरवतो. बुद्धांकडे प्रवास. रुद्रक बुद्धांकडे निघतो. रस्त्यात गरीब, आजारी, रडणारे लोक दिसतात. पहिल्यांदाच तो विचार करतो, हे सगळं माझ्या ज्ञानात का नाही? श्रावस्तीला पोहोचतो. पहिली भेट. बुद्ध झाडाखाली शांत बसलेले. कोणताही थाट नाही, कोणताही अहंकार नाही. रुद्रक विचारतो, तुम्ही स्वतःला ज्ञानी म्हणता का? बुद्ध हसून म्हणतात, मी फक्त जागरूक आहे. रुद्रक प्रश्नांची सरबत्ती करतो. आत्मा काय? ईश्वर काय? जग खोटं आहे का? बुद्ध शांत ऐकतात. शेवटी म्हणतात, तू उत्तर शोधतोयस की फक्त वाद? तो गप्प होतो.
सत्याचा आरसा. बुद्ध म्हणतात, तुझ्याकडे ज्ञान आहे, पण तू स्वतःला ओळखत नाहीस. तू पाण्यात पाहून स्वतःचा चेहरा पाहिलास का? रुद्रक गोंधळतो. बुद्ध पुढे म्हणतात, मन शांत असेल तर सत्य दिसतं. मन अस्वस्थ असेल तर ज्ञानही ओझं बनतं. त्या क्षणी रुद्रकला स्वतःचा अहंकार दिसतो. अंतर्मनाचा भंग. तो म्हणतो, मी लोकांना हरवायचो, पण स्वतःशी कधी जिंकलो नाही. डोळ्यात पाणी येतं. पहिल्यांदाच तो शांत बसतो. बुद्ध म्हणतात, आज तू शिकायला तयार आहेस. परिवर्तनाची सुरुवात. रुद्रक काही दिवस बुद्धांसोबत राहतो. मौन, ध्यान, सेवा. ज्ञान नाही वाढत, पण जाणीव वाढते. त्याला कळतं, शांती ही मिळवायची गोष्ट नाही, ती आठवायची गोष्ट आहे. आपल्यासाठी संदेश. मित्रांनो, ही कथा आपल्याला सांगते, ज्ञान अहंकाराशिवाय असावं. प्रश्न विचारणं महत्त्वाचं, पण ऐकणं त्याहून महत्त्वाचं. सत्य बाहेर नाही, आत आहे. आज जर आपण थोडा वेळ शांत बसलो तर आपलाही आरसा आपल्याला दिसेल. जर ही कथा मनाला भिडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा, तुमच्यासाठी शांती म्हणजे काय? बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.